वडिलांकडनं प्रेरणा वडिलांना बघूनच आलेली आहे, खरं सांगायला काही हरकत नाही. त्यांचा दिवस जसा सुरुवात होतो आणि ते काय काय बोलतात हे सगळे हे सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. रोज सकाळी चार वाजता उठून सगळ्या गोष्टींचा अभ्यास उठल्या उठल्या करणं, आपल्या प्रत्येक पेशंटचा उठल्या उठल्या राऊंड घेणं, तिथून सुरुवात होते. मग त्याच्यावरती त्या राऊंडवरती पुढचे दोन तास चर्चा करणं आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टींची चर्चा करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत राहून राहून खरं तर एक असा एक इन्सिडन्स न म्हणता त्यांचं जे लाईफ आत्तापर्यंत ते जगले आहे ते पूर्ण एक इन्स्पिरेशन राहिलेलं आहे. कारण की त्यांची जी निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे, ते जे सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घेतात आणि तो शेवटी करेक्टच कसा ठरवतो. म्हणजे आपण कितीही म्हटलं की बाबा हे चुकतंय, बाबा ते चुकतंय, पण शेवटी कितीही झालं तरी त्यांचा पॉईंट करेक्टच असतो. हा खूप म्हणजे त्यांच्याकडनं विषय शिकण्यासारखा आहे. त्यांनी ते त्यांनाबद्दल एक्स एक्सिलंट त्यांचा प्रत्येक माणसाचा अभ्यास आहे. ते त्या गोष्टीवरती बरोबर आणि एक्सपोजर देत असतात की कसं कोण वागतं, कसं असतं. त्यांचा स्वभाव जो एक एकदमच फ्रँक स्वभाव आहे, ओपन स्वभाव आहे, तो स्वभाव एक म्हणजे खरं तर एक अशा व्यक्तीसोबत एक राहायला मिळणं आणि असे व्यक्ती एक वडील म्हणून भेटणं हे खरंच भाग्याची गोष्ट आहे. एक छोटंसं म्हणजे अगदीच म्हणजे तेव्हा जेव्हा ते अगदी सिव्हिलमध्ये एक मेडिकल ऑफिसर म्हणून जेव्हा काम करायचे तेव्हा नुकतेच त्यांनी फक्त सिव्हिलमध्ये काम करायचे, त्यांना काहीतरी एक फॉर्म भरायचे, त्यांना ते गव्हर्नमेंटकडनं चाळीस रुपये मिळायचे, त्यातलेही ते वीस रुपये तिथे सगळ्यांना स्टाफला वाटून देऊन यायचे, त्यातलेही दहा रुपये मग ते अजून एका रस्त्यावर तिथे ओळखीचे असायचे त्यांना द्यायचे आणि घरी मोजून पाच नाही तर दहा रुपये आणायचे. तर लोकांसाठी करणं, लोकांना देणं आणि देण्याने आपल्याला काही कमी होत नाही, हे त्यांच्याकडनं खूप मोठं एक इन्स्पिरेशन आलेलं आहे. त्यांच्याकडे आपल्याकडे म्हणजे लहानपणीपासून जे मी पाहिलेलं आहे, ओ पी डीमध्ये कुठला पेशंट आला, ऑपरेशनसाठी कुठला पेशंट आला आणि पेशंटने म्हटलं की दादा आमच्याकडे पैसेच नाही आहेत, ठीक आहे काही हरकत नाही, करून घेऊ, जेवढं असेल जसं असेल त्याच्यामध्ये आपण ऑपरेशन करून घेऊ. हे सतत लहानपणीपासून मी बघत आलेली आहे आणि हा स्वभाव आजही तसाच आहे. आणि ह्याच्या हे राजकारणाच्या आधी पण असा स्वभाव होता, राजकारणाच्या नंतर पण असा स्वभाव आहे. आणि हे खूप मोठी गोष्ट आहे की कुठला माणूस या पोझिशनवर जाऊन पण एक साधारण माणसाचा पहिले विचार करतो, कारण की कदाचित आपण ज्या बॅकग्राऊंडमधनं येतो ते आपल्याला खूप मॅटर करतं. आणि एका व्यक्तीला काय कष्ट करायला लागतात एका हॉस्पिटलसाठी पैसे जुडवायला, हे त्यांनी लहानपणीपासून पाहिलेलं असल्यामुळे ते त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या व्यक्ती ज्याच्याकडे खरंच गरजू असतो त्याच्या त्याचा पूर्ण मान ठेवतात. हे खूप मोठी प्रेरणा आहे त्यांच्याकडनं. आणि जेव्हा म्हणजे एक अगदीच चांगला इन्सिडन्स तुम्हाला आठवून सांगायचं तर मी जेव्हा एम बी बी एसला होते तेव्हा मी फर्स्ट एम बी बी एसला अजून नवीन नवीन असतं, अभ्यास खूप असतो. त्यांच्या बिझी स्केड्यूलमधनं पण ते दर दर रात्री आठ ते दहा दोन तास ते माझे माझा फोनवरती अभ्यास घ्यायचे की हिचे कन्सेप्ट जर फर्स्ट एम बी बी एसलाच फर्स्ट इयरलाच क्लिअर झाले तर पुढे त्रास नाही होणार, ह्या ह्या विचाराने ते माझा फोनवरती क्लास घ्यायचे दर दररोज रात्री आठ ते दहामध्ये. तर एव इकडे आपले एवढे टीचर्स असून पण त्यांनी फोनवरती एवढं पर्सनल अटेन्शन दिलं अभ्यासाकडे आणि मला शिकवण्याच्या मागे. हा विषय असा दाखवतो की आपल्याला ती आपुलकी पाहिजे, आपल्याला ती तळमळ पाहिजे की आपण नॉलेज वाटलं पाहिजे. ते त्यांना नॉलेज द्यायला तर खूप आवडतं, शिकवायला तर खूप आवडतं. आजही त्यांच्या सगळ्या रुटीनमध्ये पण ते रोज सकाळी दोन तास सेमिनार घेतात P G post graduation student जे आपल्याकडे आहेत त्यांचा. तर शिकवायची खूप आवड आहे त्यांना आणि दुसऱ्यांना शिकवून आपण जास्ती शिकतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर असे बरेच विषय आहेत, पण त्यातले हे दोन तीन होते की ज्यांच्यामधनं खूप मोठी प्रेरणा मिळाली मला व्यक्तिगत. आणि माझी पर्सनॅलिटी जी आहे त्यातला अर्धा भाग म्हणजे असा मी बनण्याचा प्रयत्न केलेला नक्कीच आहे आणि त्याच्यामुळेच एक अशी माझी पर्सनॅलिटी पण डेव्हलप झालेली आहे.